संत सोपानकाका सहकारी बँक लिमिटेड, सासवड. स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या 75व्या जयंतीनिमित्त पुणे विभागातील 5 जिल्हे आणि 57 तालुक्यातील माध्यमिक विद्यालयात राबवलेल्या संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान स्वच्छ आणि सुंदर शाळा पारितोषिक वितरण समारंभ मंगळवार दिनांक 11 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता. स्थळ आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आपले नम्र संत सोपानकाका फाउंडेशन, संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान समिती. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
सगळ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या आमच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करते. 25 वर्ष कशी गेली आणि आज एक आनंदाने सगळेच कार्यकर्ते, काल आमची वर्किंग कमिटीची मीटिंग होती, त्याच्यात सविस्तर पुढची 25 आणि 50 वर्ष या राज्याची आणि देशाची सेवा करण्यासाठी काय धोरण असावं ह्याची सविस्तर चर्चा झाली. त्याच्यात वंदनाताईंवर काही नवीन संघटनात्मक जबाबदाऱ्या दिल्या झाल्या, त्याबद्दल पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला त्या सगळ्याची माहिती दिली जाईल. आणि आमची एवढीच अपेक्षा आहे की एकीकडे जसं इलेक्शनची कामं होत राहतील तर त्याच पद्धतीने संघटनेची ताकद ही राज्यात आणि देशात कशी वाढवावी याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रयत्नशील आहे. पक्षामध्ये प्रशांत दादा म्हणले तसं वर्षापूर्वी अनेक काही घटना झाल्या, पण त्याच्यावर मात करून ज्या पद्धतीने कार्यकर्ता आणि मित्रपक्ष आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मायबाप जनतेने जी आम्हाला साथ दिली त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानते, त्यांच्यासमोर नतमस्तक होते. कारण असं वाटलं होतं की आता पुढे काय, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले नेते कदाचित काही अडचणीमुळे त्या काळामध्ये ते अडचणीत आले असतील किंवा खचले असतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कधीही खचला नाही आणि डगमगला नाही आणि तो लढत राहिला. ही खरंच आमच्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट. तुम्ही ज्या पद्धतीने लढला आणि प्रशासनाचा जो खरा चेहरा आहे आणि पुण्यामध्ये मग ड्रग्ज असेल, जे आता पुण्यामध्ये जे पाणीवर कोयता गँग आहे, आजच सकाळी मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं की मला वाटतं हडपसरला का कुठे गाड्या फोडण्यात आल्या. म्हणजे प्रशासन नक्की महाराष्ट्रात आणि पुण्यामध्ये काय चाललंय मला विचाराल तर पुण्यामध्ये प्रशासनच नाहीये.
कारण ड्रग्ज, आपला ससूनची होणारी सातत्याने बदनामी, ही पॉर्शची केस असेल, आता सगळे काल एक दिवस काय पाऊस पुण्यात पडलाय तर सगळीकडे, म्हणजे माझ्या लोकसभा मतदारसंघात सिंहगड रोडला 2 वेळा वंदनाताई पाणी तुंबलेले, गेल्या 8 दिवसाचीच गोष्ट सांगते. त्यामुळे पुण्यामध्ये ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. मला दुःख एका गोष्टीचं होतं की शिक्षणाचं सुसंस्कृत असणारं माहेरघर म्हणून देशातून लोक मुलं तुमच्या आणि माझ्या पुण्यात शिकायला पाठवतात आणि तिथे अशा या ज्या घटना होतात त्याच्यात तुमच्या आणि माझ्या पुण्याचं नाव खराब होत आहे आणि याच्यासाठी जबाबदार कोण आहे तर अर्थातच प्रशासन आणि हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे. त्यामुळे पुण्यासाठी मी प्रशांत दादा, अंकुश अण्णा, रवींद्रजी, वंदनाताई आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन की तुम्ही एक फोरम करा की पुण्यासाठी आपण राजकीय सगळं बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी काही लोक जे एक्सपर्ट्स आहेत त्यांची मदत घ्या, पण पुण्याची आन बान आणि शान ह्या सरकारच्या नाकर्तेपणामुळे जी गेली आहे ती आपण नैतिक जबाबदारी घेऊन खरंच आजपासून कामाला लागू. मोठे व्हा, आम्ही मोठे होऊ, एकत्र मिळून मोठे होऊन देशाची सेवा करू. त्यामुळे इतके काय आम्ही फॉर्म्युलात काय अडकलं नव्हतं. आम्ही मान सन्मान टॅलेंटवर जास्त काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने नेहमीच विश्वास टाकला होता आणि शेवटी नाती विश्वासानेच होतात. सगळ्या का हा काय केमिस्ट्रीचा फॉर्म्युला नाही, H2 + O = water ऐसा नाही होता ना. हे प्रशासन आहे, पक्ष आहे, नाती आहे, विश्वास आहे, याच्यातूनच होतात. आणि दुसरी गोष्ट मला आश्चर्य वाटते की तुम्हाला या फॉर्म्युलाचं आश्चर्य वाटतंय. मी 10 वर्ष फार त्यांना जवळून आणि त्यांच्या मित्रपक्षांना तर त्याहून जवळून पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाहीये. ते वन साईज फिट्स ऑल कधीच नसतं आणि ते मित्रपक्षांना कसे वागवतात हे मी जेवढं पाहिलं तेवढं वंदनाताईंनी जवळून पार्लमेंटमध्ये कानात बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या आहेत. त्याच्यामुळे ते मित्रपक्षांना कसे वागवतात हे आम्ही फार जवळून पाहिले, तर मला काय आश्चर्य वाटत नाही.
लोकसभेची पण अशीच अवहेलना झाली का? 7 खासदार आहेत पण त्यांना एक राज्यमंत्री पद.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दुसरा तो आहे, तो आता टेम्पररी तो आणि शिंदे गट हा त्यांनी त्यांच्या अलायन्स बरोबर काय करायचं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आम्ही कशाला त्याच्यात ढवळाढवळ करू.
लोकसभेपुरती का होईना की आताच्या घडीला
झालाय की अजित पवार गटाला मंत्रिपद हे देण्यात आलं नाही भाजपकडून. दुसरीकडे पुण्यात ज्या पद्धतीने मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद दिले गेलंय, चर्चा ही पण आहे की अजितदादांच्या खच्चीकरणासाठी भाजपकडून अशा पद्धतीचं एक राजकारण केलं गेलंय.
तो त्यांचा तुम्हाला हा प्रश्न विचारायची इच्छाच होती, म्हणजे अजून याच्यावर मी काय बोलणार.
बरं, एक महत्वाचं की लोकसभेपुरती का होईना बारामतीतली राजकीय लढाई आता एक पॉज आहे त्याला, म्हणजे थांबलेली आहे विधानसभा.
आमच्याकडून ही लढाई अशी कधीच नव्हती.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.